प्रश्न क्रमांक एक. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर नऊ वर्ष. प्रश्न क्रमांक दोन. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर हॉकी. प्रश्न क्रमांक तीन. मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? उत्तर दोनशे सहा. प्रश्न क्रमांक चार. पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता आहे? उत्तर चंद्र. प्रश्न क्रमांक पाच. गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? उत्तर भागीरथी. प्रश्न क्रमांक सहा. सर्वात जास्त लोकसभा मतदारसंघ असलेले भारताचे राज्य कोणते आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक सात. इंडिया गेट कधी बांधले गेले? उत्तर एकोणीसशे एकवीसमध्ये. प्रश्न क्रमांक आठ. सूर्य कोणत्या दिशेने उगवतो? उत्तर पूर्व. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या देशाला उगवत्या सूर्याची जमीन म्हटले जाते? उत्तर जपान. प्रश्न क्रमांक दहा. जमिनीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे?
उत्तर चित्ता. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा आणि एक व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.